अवैधपणे देशी आणि विदेशी दारूची वाहतूक गडचिरोली जिल्ह्यात करणाऱ्या ट्रकला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चिमूर तालुक्यातील शिवापूर मार्गावर पकडले. या ट्रकमध्ये देशी व विदेशी दारूच्या 530 पेट्या आढळून आल्यात. या कारवाईत तिघांना अटक केली असून पोलिसांनी 46,93,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. विशाल उईके, पप्पू वाघाडे, सुरेश योनाते, विशाल जांभूळकर यांच्याविरुद्ध चिमूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशी दारूच्या 350 पेट्या बनावट दारू असल्याचे निष्पन्न झाले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली.
दिनांक 30 तारखेला LCBचं पथक वरोरा आणि चिमूर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक आयसर वाहन अवैध बनावट देशी विदेशी दारू घेऊन चिमूर मार्गे गडचिरोलीला जाणार आहे. अशा माहितीवरून तीन वेगवेगळी पथके लावून आम्ही ते आयसर पोस्टे चिमूर हद्दीतील मौजा शिवापूर हद्दी शिवापूर बंदर येथे ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता पंचासमक्ष त्या आयशर वाहनामध्ये सोयाबीनच्या पोत्याच्या आड त्यांनी देशी दारूच्या 350 पेट्या, हायवर्ट्स बिअरच्या 90, RSच्या 90 अशा एकूण 530 पेट्या एकूण किंमत 26 लाखाच्या मिळून आल्या. त्याबाबत त्यांना परवाना विचारला असता कोणताही परवाना मिळून आला नाही. त्यामुळे दोन पंचासमक्ष जप्ती पंचनामा करून ते सर्व मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि 26 लाखाचा देशी विदेशी दारूचा मुद्देमाल व 20 लाखाचा आयसर असं टोटल 46 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि 3 आरोपीविरुद्ध सध्या BNS सेक्शनप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करत आहोत.